Radhakrishna Vikhe Patil हे विरोधी पक्षनेते नाही तर पक्षविरोधी नेते असल्याची घणाघाती टीका congress चे नेते Balasaheb Thorat यांनी केली आहे. Sangamner तालुक्यातल्या निझर्णेश्वर इथे विजय निर्धार सभेत ते बोलत होते. ज्यांच्यावर पक्षानं जबाबदारी दिली ते चुकीचे वागतायत अशा शब्दात थोरातांनी विखेंवर हल्लाबोल केलाय. विरोधी पक्षनेते या सभेच्या व्यासपीठावर उपस्थित राहायला पाहिजे होते, मात्र ते congress ला ताकद देण्याऐवजी ताकद दाखवायचं आव्हान देत आहेत अशा शब्दात थोरातांनी विखेंवर तोंडसुख घेतलाय. शिर्डी विधानसभेतील जनता ही congress च्या पाठीशी उभी राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
ते द्यायचे सोडून आणि याच्यातच वापरायचे. मध्ये आणि नगरच्या जागेत.
विधानसभेच्या कामकाजाच्या बाबतीत ते ते म्हटले की मी किती वेळा बोललो, ते किती वेळा बोलले. बरं, ते विरोधी पक्ष नेते पहिले त्याला तो भरावं लागतं. पण आता काय बोलावं तुम्हाला सांगतो, माझ्या मते न बोललेलं बरं, अजून आपल्या पक्षात येत. अरे आपल्या पाहिजे आपलीच चव जाते ना रे. तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही खरं काय ते? त्या खालून सगळे म्हणले की विरोधी पक्ष नाही, पक्ष विरोधी नेते होते. आता तुम्हाला सगळं माहिती असेल, माझ्या तोंडून बोलून घ्यायचं या हा कार्यक्रम कसा.